काय रे तू कसा इथं म्हणजे दरोड्याचा तपास लावला इथपर्यंत ठीक आहे आता काय आपल्यावर पाळत ठेवतोय हो, काय अरे का हे काय करतोय धुळेकरन साहेबावर गोळी झाडली साहेब जागीच केला झाले चला चला लोक चला, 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 चला।, चला। मॅडम दादा कुठं आहो बाळासाहेब मी मी काय केलं तुम्हाला आणि मला कशाला गोळी माता आता काय अरे तुमच्यासाठीच केलंय रे सगळं तुम्हाला रजा हव्या होत्या ना सुट्ट्या पाहिजे होत्या ना तुम्हाला बघा उद्यापासून मी आत बसलेला असेन पण तुम्हाला सगळं काही मिळालेलं असेल पण आता बाळाला चांगलं म्हणायचं चा कि वाईट बाळाने पोलिसांचं चांगलं केलं हे खरं पण त्यांना चांगलं केलं असंही म्हणणं बरोबर नाही पण बाळामुळे राज्यातल्या सगळ्या पोलिसात बाळाचं नाव झालं बरं का अरे पांडेकर काळाच्या बायकोला पोलिसांच्या मनी ऑर्डर येतात म्हण पोलीस पैसे देतात पण स्वतःचं नाव लिहत नाहीत असंही म्हणतात काय तरी उगीच बाळाच्या घटनेपासून कडू गौतमाने अफवा पसरायला लागले कुणी काय बी बोलतय आपल्या डोळ्यानं दिसले का कधी काय मग अरे पुराण मंदिराकडे जायचा रस्ता कुठला रस्ता हाच आहे पण आपण कोण मी निवृत्त डीवाय माने मुंबई कोण कोण माने साहेब अहो तुम्ही माने साहेब आहेत ना माने साहेब हा माने साहेब हा डीवायएसपी राजेंद्र माने हा डीवायएसपी राजेंद्र माने

हो साहेब ओ महाराष्ट्रात खूप गाजलं होतं आणि आम्हाला परीक्षेत सुद्धा प्रश्न होता तेच डीएसपी रविराज देशमुख साहेब अत्यंत प्रामाणिक राष्ट्रपती पदकानं गौरवित झालेले वर्तमानपत्राचे रकानेचे रकाने, रकाने त्यांच्या कौतुकाने भरून येत होते पण तरीही त्यांना वरिष्ठांनी छळायला सुरुवात केली ते त्यांना सहन नाही झाले अशा वेळी त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला मग असा माणूस वेढा तरी होतो किंवा तुमच्यातला तो बाळासाहेब धुळे करून आता या यापूर्वी तुला किती वेळा समजावून सांगितलं होतं वाईटाचा शेवट हा कधीही चांगला होत नसतो हे सांगून सुद्धा तू माझं ऐकलं नाहीस सर मी जे केलंय ते चुकीचं केलंय असं अजूनही मला वाटत नाही चूक आणि बरोबर याच्याही पलीकडे गेले आता सगळं मला कसलाच पश्चाताप नाहीये सर उलट तो एक जण सुटला याचीच खंत लागली हे माझ्या मनाला एकाच वेळी हे सगळे सापडले असते ना तर काळीच थंड झालं असत माझ सर नाही बाळा अजूनही स्वतःच्या मनाला काही प्रश्न विचारून बघ तुझं मन तुला काय उत्तर देत ते आस सर हा स्फोट असा एका झाला नाही हे तुम्हालाही माहिती आहे सर गुदमरून गेलो होतो सर सगळं सगळं सहन करण्याच्या पलीकडे गेलो होतो सर मनाला काय विचारू आगडी जखमा झाल्या होत्या सर माझ्या मनाला रक्त बंबाल झालं होतं माझं मन सर हा जखमी पोलीस तुम्ही जवळून पाहिलंय सर बाळ्या तुझ्यावर अन्याय होत असला तरी न्यायाचे अनेक मार्ग तुझ्यासमोर पडलेले होते आणि शेवटी कायद्याचं रक्षण आणि जर कायदा हातात घ्यायचं ठरवलं तर सगळी यंत्रणाच कोसळून पडेल नाही बाळ्या शेवटी तू वर्दीलाच कलंकित केलंस तुम्ही असंच म्हणणार सर अन्याय सहन करून घ्यायची सवयच लागली सर तुम्हाला अन्यायाची वाफ कोंडून ठेवली ना तर असा स्फोट होत असतो सर असा स्फोट होत असतो न्यायालयात काय होईल याची मला परवा नाही सर सर मला जे करायला हवं होतं तेच मी केलंय सर फार तर माझा हा त्याग सांगता तुम्ही माझ्या त्यागावर पोलीस नावाच्या माणसाला थोडा तरी दिलासा मिळेल सर येतो सर मिलॉर्ड न्यायालयापुढे आलेल्या साक्षी ही बरच काही समोर येऊ शकत एका वेळी एक माणूस अनेक अधिकाऱ्यांवर गोळ्या झाडतो साहजिकच त्याचा संयम सुटलेला असला पाहिजे हे कृत्य करताना गुन्हेगाराने बराच गोंधळही घातला असला पाहिजे प्रत्यक्षात घटनेप्रसंगी आरोपी मात्र शांत होता त्याने पळून जाण्याचा कसलाही प्रयत्न केला नाही आणि कसलाही आरडाओरडाही केला नाही हे मुद्दे साक्षीत आले आहेतच यो ऑनर आरोपी हा एबनॉर्मल होता त्यामुळे त्याने हे कृत्य केलं असं म्हणताच येणार नाही दुसऱ्याच कुणीतरी हे कृत्य केलं असावं असं दिसून येत आहे बचाव पक्षाच्या म्हणण्याला काहीच अर्थ नाही यो ऑनर आरोपीने कोल्ड ब्लडेड मर्डर केलेले आहेत आणि त्या संदर्भातले सर्व पुरावे यापूर्वीच न्यायालयासमोर आलेले आहेत यो ऑनर एक पोलीस कर्मचारीच आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मर्डर करेल ही कल्पनाच कुणाला पटणारी नाही तरीही आरोपीने थंड डोक्याने आपल्याच अधिकाऱ्यांवर गोळ्या झाडलेल्या आहेत यो ऑनर वास्तविक पाहता त्या मयत पोलीस अधिकाऱ्यांवर समाजाचा रोष होता साहजिकच त्यांना शत्रू तेवढेच होते या शत्रू पैकीही कोणीतरी त्याच्यावर गोळ्या झाडल्या असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून न्यायालयाला माझी अशी विनंती आहे की या आरोपीला निर्दोष मुक्त करण्यात यावं हो। नाही ना ना मिलॉर्ड आरोपीला वाहतूक शाखेकडेच आपली बदली हवी होती पैसे मिळणाऱ्या ठिकाणी त्याला आपली बदली व्हावी अशी त्याची इच्छा होती आणि या आणि या आरोपीची इच्छा अधिकाऱ्यांनी पूर्ण केली नाही यो ऑनर चार अधिकाऱ्यांना ठार करण्याचं कारण बदली हे होऊ शकत नाही अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना हवी तिथे बदली मिळत नाही म्हणून का त्या अधिकाऱ्यांवर गोळ्या झाडतात का आणखी कारण मिलॉर्ड दरोड्यामध्ये चोरीस गेलेले सोने आरोपीने हस्तगत केले होते आणि हेच ते सोने अधिकाऱ्यांनी परस्पर परस्पर आपापसात वाटून घेतले होते त्यातील काही वाटा आपल्याला मिळावा असाही आरोपीचा समज होता चांगलं काम करूनही अधिकाऱ्यांनी आपल्याला रिवॉर्ड दिला नाही